Audio Jungle.
Munde यांच्या राजीनाम्याबद्दल जे काय बोलायचं होतं ते सगळ्या माझ्या आमदारांनी म्हणजे शिवसेनेच्या आमदारांनी सुद्धा आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांनी बोलून झालेला आहे. प्रश्न हा सर्वांना पडलेला आहे तो की जे काही व्हिडिओ किंवा फोटो काल आले हे आधी सरकारकडे आले होते की नव्हते हा एक महत्वाचा प्रश्न आहे. त्यानिमित्ताने सुद्धा बरेचशा बरीचशी चर्चा आपल्या माध्यमातून झालेली आहे. मी आता हा आजचा पहिला दिवस झालेला आहे या राजीनाम्याचा आणि एकूणच चर्चेचा. हळूहळू आणखीन विषय पुढे पुढे येत जातील. रोजच तसं पाहिलं तर काही ना काहीतरी भानगडी बाहेर येत आहेत. मला असं वाटतं की मुख्यमंत्री जर पारदर्शी कारभार करत असतील तर त्यांचं स्वागत आहे, पण पारदर्शीपणाने कारभार करताना त्यांचे हात कोणी बांधतायत का हा सुद्धा एक प्रश्न आहे. महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या जनतेला आता या सगळ्याचा वीट आलेला आहे, कंटाळा आलेला आहे. त्यांना त्यांच्या व्यथा सोडवणारं सरकार पाहिजे. एकमेकाच्या व्यथांना पांघरून घालणारं सरकार हे महाराष्ट्राच्या जनतेला नको आहे. आणि आमची सुद्धा हीच अपेक्षा आहे की विरोधी पक्ष म्हणून आम्ही नेमके कोणाचे विरोधी आहोत, तर या समस्येच्या विरोधी आहोत. तर चांगलं राज्य घडवण्यासाठी सगळ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजे.
मुंडेंच्या राजीनाम्याची घोषणा झाली नाही आतमध्ये.
उद्धव साहेब, तुम्ही स्वतः तुम्ही स्वतःही तुम्ही स्वतःही मुख्यमंत्री होतात, मुख्यमंत्र्यांकडे हे फोटो.
आता या प्रश्नाचं उत्तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे, कारण ते स्वतः गृहमंत्री पण आहेत. आपला प्रश्न जो आहे तो अतिशय योग्य आहे की दोन तीन म्हणजे डिसेंबर पासून हे ही घटना गाजते, राजीनाम्याची मागणी. बरं, आज धनंजय मुंडे यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्यांनी स्वतः कारण दिले त्यांच्या तब्येतीचं. मी त्यांच्या तब्येतीबद्दल कोणती भाष्य करू इच्छित नाही, कारण कोणीही कोणाच्या तब्येतीबद्दल आणि प्रकृती अस्वास्थ्याबद्दल चेष्टा टवाळी करू नये. जशी त्यांनी म्हणजे आमच्यातले जे कोणी गेले त्यांनी माझ्या प्रकृतीबद्दल केली होती, पण मी एक संस्कार पाळणार आहे म्हणून मी कोणाच्याही तब्येतीबद्दल किंवा प्रकृती अस्वस्थ अस्वास्थ्याबद्दल अजिबात चेष्टा करणार नाही. मात्र नेमकं खरं कारण काय, कारण धनंजय मुंडे यांनी सांगितलं की त्यांना त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी राजीनामा दिलाय. त्याच वेळेला अजित दादा असं म्हणाले की त्यांनी नैतिकतेच्या नैतिकतेच्या आधारावरती दिलेला आहे. तर नेमकं कारण काय, आणि जर का त्यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे दिला असेल तर एवढे फोटो आणि व्हिडिओ बाहेर आल्यानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा मग घेतला का गेला नाही याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे.
आता माणिकराव माणिकराव
नाही, पण ते आता असं
नेमका काय कारणाने दिला गेलेला आहे ह्याचंही उत्तर आलं पाहिजे. आणि आता तुम्ही जो प्रश्न विचारला की ह्या सगळ्या गोष्टी नेमक्या अधिवेशन काळामध्येच बाहेर कशा आल्या आणि दोन एक महिने जर त्या होत्या तर बाहेर का आल्या नव्हत्या, आणि जर बाहेर आलेल्या होत्या किंवा यांच्यापर्यंत पोहोचल्या असतील तर त्याच वेळेला यांचा राजीनामा का घेतला गेला नाही, हे या अनुषंगाने निर्माण झालेले प्रश्न आहे.
मुंडे यांच्या राजीनाम्याची
मी काय म्हटलं की दोन एक महिने या सरकारने तशी कोणती हालचाल केलेली नव्हती, हे आश्चर्यकारक आहे. आणि आता जी काय मागणी होते मग ती जनता आज तिकडे मराठवाड्यामध्ये उत्स्फूर्तपणाने काही ठिकाणी बंद होत आहेत, तर जनतेची जी जनप्रक्षोभ आहे तो होऊ द्यायचा नसेल तर जनतेच्या भावनेचा आदर केला गेला पाहिजे. आणि नुसता राजीनामा नाही आणि केवळ एकाचाच नाही तर बाकी सुद्धा ज्या ज्या काही गोष्टी आता कानावर येत आहेत आणि घडतात आणि तुमच्याच माध्यमातून जनतेसमोर येत आहेत, सरकारने त्याही बाबतीमध्ये हालचाल केली पाहिजे. कारण आता हे सरकार खूप मजबूत आहे. आताच वेळ आहे की महाराष्ट्रातनं ही गुंडागर्दी आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर हीच वेळ आहे.
पण या
नाहीतर नाहीतर मग आता लाडक्या बहिणीसारखी लाडका गुंडाची योजना सरकारने आणली.
नाही, पण हे सरकार बदनाम झालं असं.
उद्धवजी
बरं, सरकारची होते पण त्याच बरोबरीने महाराष्ट्राची बदनामी होते आहे आणि महाराष्ट्राची बदनामी कोणत्या परिस्थितीत होता कामा नये हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं मत आहे.
माणिकराव कोकाटे.
मला बोलूच देत नव्हतं. जो आता आलेलो आहे ते हेच सांगायला आलेलो आहे की गेले काही दिवस सातत्याने एक प्रश्न विचारला जात होता की विरोधी पक्षनेते पदावरती दावा तुम्ही सांगणार आहात की नाही. आज शिवसेनेने विरोधी पक्षनेते पदावरती दावा केलेला आहे आणि साहजिकच आहे, काँग्रेस असो राष्ट्रवादी असो, महाविकास आघाडी म्हणून या पुढची वाटचाल जी आहे ती आम्ही एकत्र करणार आहोत. इतर सुद्धा ज्या काही गोष्टी आहेत त्याहीबद्दल आमची चर्चा सुरू देखील आहे आणि यापुढे सुद्धा चर्चा करून आम्ही एकत्रित निर्णय यापुढे घेत राहू. पण आज मात्र आम्ही विधानसभा अध्यक्षांकडे विधानसभेतल्या विरोधी पक्षनेते पदासाठी माननीय भास्करराव जाधव यांच्या नावाची मागणी केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की लोकशाही मूल्यांचं पालन करून लवकरात लवकर या निर्णय या याचा निर्णय होईल आणि येत्या बजेट पूर्वी, कारण बजेटमध्ये विरोधी पक्षनेते पद किंवा विरोधी पक्षनेता असायला पाहिजे जो जनतेच्या वतीने काही बोलू शकेल. तर आम्ही अपेक्षा अशी करतोय की मुख्यमंत्री ज्याप्रमाणे स्वच्छ कारभार करतायत, भ्रष्टाचार एक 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 असेल, आता त्यांनी काल परवा सांगितलेलं आहे की कोणी जरी गुंड असला, आता केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेडछाड काढली गेली तर स्वतः मुख्यमंत्री बोलले की कोणत्याही पक्षाचा असला तरी त्याला दया माया क्षमा दाखवली जाणार नाही. तर त्याच पद्धतीने त्याच रीतीला जागून याही बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय होईल अशी आम्हाला अपेक्षा
नाही, विरोधी पक्षनेते
उद्धवजी
आहे.
विरोधी
पक्षामधून उद्धवजी.
जातो आहोत. अं, बऱ्याच गोष्टी आहेत, जसं काही निवडणुका असतील, काही असतील, तर पुढे बघू ना ते.
पण विधान परिषदेमध्ये
उद्धवजी, पक्षामधून
तर आधी मला कळलं असतं बरं झालं असतं, म्हणजे घराकडून हे मला कळलं असतं तर बरं झालं असतं.
सर, पण
नाम लिया जाता था, लेकिन अब दोनों जगह पर या तीनों जगह पर बीजेपी शासित गवर्नमेंट है. किसके साथ किसकी बराबरी करे? और माना तो यही जाता है कि बिहार की हालत अब काफी सुधर गई है, यूपी में तो बुलडोजर है, बुलडोजर राज चल रहा है, तो बदनाम महाराष्ट्र हो रहा है. और ये जो संस्कृति है और जिस तरीके से घटनाएं घट रही है, तो घ- मतलब हो रही है, घट रही है मतलब कोणाला वाटेल की घटतात की काय, म्हणजे घडतायत, तो हो रही है, तो ये कभी महाराष्ट्र ने नहीं देखा था.
जिस प्रकार से धनंजय मुंडे का इस्तीफा
कि प- प्रकृति तब- तबीयत ठीक नहीं है, इसलिए उन्होंने इस्तीफा दिया. अजित पवार बोल रहे हैं कि नहीं, नैतिकता का कारण है, तो असलियत क्या है?
लेकिन सर, जिस तरीके से अ, तो वक्त लिया गया।
कि जिस तरीके के सब फोटो और वीडियो कल आ गए बाहर, तो क्या होम डिपार्टमेंट के पास ये जानकारी पहले नहीं आई थी? अगर आई होगी तो क्यों इतने दिन लगाए, इतने दिन क्यों लगाए? और नहीं आई होगी तो क्या अपने होम डिपार्टमेंट की जो सिस्टम है, तो वो तो नाकामयाबी उनकी है, नाकामयाबी फिर होम डिपार्टमेंट की है. तो ये सारी को देना होगा.
औरंगजेब
छत्रपति संभाजी महाराज, उनके बारे में कोई भी कुछ भी गलत कहे तो उनको शासन होना चाहिए, अ, उनको माफ नहीं करना
एकनाथ शिंदेंनी निलंबनाची मागणी.
एक अहम सवाल है.
चाहिए.
सर, विरोधी पक्ष नेता
से उनकी हालात इस गवर्नमेंट ने करके रखी है, तो वो खुद को संभाले और बाद में वो जो गाना था ना एक पिक्चर में, सपने में आती है, फिर मेरे विधायक उनके सपने में आएंगे.
तो कल हमने मांग की थी, आज हमारा एक स्थगन प्रस्ताव था जिसमें छत्रपति शिवाजी महाराज का अपमान सोलापुरकर ने किया है, कोरटकर ने किया है और ये दो कैरेक्टर्स पे कार्रवाई हो, इसलिए हमने जो मांग की थी, आज स्थगन प्रस्ताव भी था, तो उस पर कहीं नजरअंदाज हो जाए, कहीं हमारा लक्ष्य विचलित हो जाए, इसलिए अबू आजमी जी को कल फोन आया होगा देवेंद्र जी का और अबू आजमी को कहा होगा कि चलो आप औरंगजेब की प्रशंसा कीजिए. वो तो उनके कठपुतली है, बी टीम है, लेकिन आज भी हमारी मांग यही है कि सरकार भी भाजपा की यह भी है, केंद्र में भी भाजपा की सरकार है, प्रशासन सब उन्हीं का है, तो फिर क्यों नहीं कार्रवाई हो रही है? स्पीकर भी उन्हीं के पार्टी के हैं. अभी कहा, कहा जाता है कि स्पीकर निष्पक्ष होते हैं, लेकिन जो भी हो, जो प्रशंसा हुई है वो बिल्कुल गलत है, खराब है, उसकी तो हम सभी लोग निंदा करते ही है, लेकिन निंदा से चलेगा नहीं, कार्रवाई भी होनी चाहिए, निलंबित तो उनको भी कीजिए. लेकिन ये बुरी प्रथा हमारे महापुरुषों के अपमान की, अगर आप देखिए तो तब के राज्यपाल महोदय कोश्यारी साहब, उन्होंने शुरुआत की थी, उन्होंने क्या क्या बयान दिए हैं, फिर वो महात्मा ज्योतिबा फूले के बारे में हो, सावित्रीबाई फुले के बारे में हो, छत्रपति शिवाजी महाराज के बारे में हो, अन्य सारी बातें तो पता ही है आपको.
तो उन पे भी कार्रवाई हो, कोश्यारी जी पे भी कार्रवाई हो, हमारी तो मांग रही है. वैसे ही जैसे अबू आजमी पे कार्रवाई होनी ही चाहिए और भाजपा ने हिम्मत दिखानी चाहिए, स्पीकर महोदय ने ये कार्रवाई करनी ही चाहिए, वैसे ही जो सोलापुरकर है उन पे भी और कोरटकर पे भी कार्रवाई होनी जरूरी है. क्योंकि इस महाराष्ट्र में या हमारे देश में, हमारे भारत में, हमारे हिंदुस्तान में अगर कोई भी औरंगजेब की ऐसी प्रशंसा करता है और दूसरी बात छत्रपति शिवाजी महाराज की कोई अपमान करता है तो उन पे कार्रवाई होनी जरूरी है. और इसी को आगे लेके भी इसी को आगे लेके भी जैसे तब की एक शासन थी औरंगजेब की कि क्रूर थी, अत्याचार वाली थी, वैसे ही शासन हमें आज के महाराष्ट्र में दिख रहा है. क्योंकि आज अगर आप देखें जो फोटोज बाहर आए हैं, जिस मर्डर के फोटोज बाहर आए, संतोष देशमुख के फोटोज के बारे में मैं कह रहा हूं, बहुत ही भयानक एक घटना घटी है और ये सारे फोटोज होम मिनिस्ट्री के pass पहले से होते हैं. सी एम साहब खुद गृह मंत्री है, पिछले दस सालों में बहुत साल उनके पास ही, लगभग आठ साल ये पद उनके पास रहा है. और जितना फेलियर ऑफ इंटेलिजेंस, जितना फेलियर ऑफ गवर्नेंस, जितना failure of law and order हमारे राज्य में पिछले दस सालों में रहा है, मुझे नहीं लगता कि किसी दूसरे राज्य की हमारे राज्य के इनके गवर्नेंस के साथ तुलना की जा सकती है. बहुत ही खराब ऐसी परिस्थिति हमारे राज्य में रही है. तो हमारी मांग यह भी रहेगी कि जैसे अबू आजमी पे कार्रवाई होनी चाहिए, जैसे सो, सोलापुरकर पे भी कार्रवाई होनी चाहिए, कोरटकर पे कार्रवाई होनी चाहिए, ये सरकार, भाजपा की सरकार बर्खास्त हो. क्योंकि अगर हमारे राज्य में कोई ऐसा एक मंत्री है फडणवीस साहब के ही डिपार्टमेंट का जो कहता है कि रेप एक शांत व्यवस्था में हुई तो इसको हम कुछ कर नहीं पाए या अभी अवेयरनेस कैंपेन करेंगे, अलर्टनेस कैंपेन करेंगे, तो उस मंत्री को निकाला जाना चाहिए था, लेकिन फडणवीस साहब ने उसका समर्थन किया, उसको संरक्षण दिया. वैसे ही खुद के डिपार्टमेंट में अगर ऐसे ऐसे कैरेक्टर्स बनना शुरू हो जाए तो क्या डिपार्टमेंट चला रहे हैं और कौन सी सरकार चला रहे हैं फडणवीस साहब? तो ये सारी की सारी जिम्मेदारी फडणवीस साहब की ही है, मुख्यमंत्री महोदय की है. क्योंकि जो देशमुख, संतोष देशमुख, मैं जाति में नहीं जाता, धर्म में नहीं जाता, लेकिन भाजपा की ही अगर आप परिभाषा में ले, उनकी भाषा में आप विचार करें तो संतोष देशमुख क्या हिंदू नहीं था? संतोष देशमुख तो भाजपा का ही कार्यकर्ता था, उनका ही सरपंच था. और आज अगर भाजपा के एक सौ तीस, एक सौ पैंतीस विधायक होके भी हमारे राज्य में वो ई वी एम के मार्फत आए, किसी के द्वारा आए, हमें पता नहीं, लेकिन एक सौ तीस विधायक होके भी एक हमारे सरपंच को न्याय नहीं मिल सकता, एक भाजपा के ही कार्यकर्ता को अगर न्याय मिल नहीं सकता तो संघ के कार्यकर्ता हो, भाजपा के कार्यकर्ता हो, क्यों फडणवीस साहब के लिए मेहनत करेंगे, क्यों इस सरकार के लिए मेहनत करें और क्यों इस राज्य में सोचे कि वो सुरक्षित है? हम कोई सुरक्षित नहीं है. अगर आप देखें तो पिछले पांच छह दिनों में ही मिंदे गुट के किसी नेता ने केंद्रीय मंत्री रक्षा खड़से की बेटी पे अत्याचार करने की कोशिश की, उनको छेड़छाड़ करने की कोशिश की. कौन से राज्य की बात कर रहे हैं हम? जब इनके होर्डिंग्स पे हम ऐड देखते हैं तो बहुत ही मन एक विचलित हो जाता है कि ये एड्स तो बहुत अच्छे हैं. जैसे मैंने कल भी कहा कि अगर राज्यपाल महोदय के भाषण को आप सुने तो उसकी अगर किताब बनाए तो वो फिक्शन के शेल्फ पे जाएगी बुक स्टोर में, क्योंकि बहुत अच्छी बातें कही हैं, लेकिन जमीन पे कुछ ऐसे ठीक ठाक नहीं है, सब चंगासी नहीं है. और बात बदलनी चाहिए और बात तब बदलेगी जब मुख्यमंत्री महोदय का राजीनामा होगा. बिल्कुल. अगर आपको एक और एक बात बता दूं, ये इस्तीफा की जो बात होती है, मंत्री महोदय के इस्तीफे के बाद पहले सदन में होनी चाहिए, फिर बाहर होनी चाहिए. इसका भी उल्लंघन उन्होंने किया है. ठीक है, हम अभी प्रिविलेज मोशन डालेंगे, वो स्वीकार करेंगे नहीं करेंगे, वो सब अलग बात है.
मराठीत.
बेचारा
मराठी.
आज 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 धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला सभागृहात मात्र
धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, त्यात त्यांनी वैद्यकीय कारण दिलं. वैद्यक
बरोबर.
औरंगजेबचा मुद्दा काढून किंवा अबू आझमी यांचा मुद्दा काढून सभागृहामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न झालाय.
कालच मी सांगितलं होतं की छत्रपती शिवरायांचा जो अपमान केलेला आहे कोरटकरनी आणि सोलापूरकरनी, त्याच्यात आता अजून एक आवाज आलेला आहे, तो भाजपाच्या बी टीमचा, म्हणजे अबू आझमीचा. औरंगजेबची प्रशंसा करत असताना माझी हीच सरकारकडे आग्रह राहील, हा हा आग्रह राहील माझा त्यांच्याकडे, विनंती नाही, आग्रह आहे माझा. सरकार पडलं की काय? नाही ना, ठीक. माझा आग्रह हा राहील की तत्कालीन राज्यपाल कोश्यारी साहेबांनी जी प्रथा पाडलेली आहे, मग महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान असेल, महाराष्ट्राचा अपमान असेल, महाराष्ट्राच्या विधानसभेचा अपमान असेल, तिथपासून आतापर्यंत कोरटकर असतील, सोलापूरकर असतील किंवा अबू आझमी असेल, सगळ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे. केंद्रात सरकार पण भाजपचं आहे, तुम्ही स्थगन घेता, केंद्रात पण सरकार भाजपचं आहे, राज्यात पण सरकार भाजपचं आहे, सगळी यंत्रणा भाजपची आहे, मग हे सरकार कारवाई का नाही करत? तसंच तुम्हाला सांगतो, सॉरी थोडं मागे उभं राहतो, म्हणजे तसंच सरकार एक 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 पडतंय, ठीक आहे. तसंच तुम्हाला सांगतो, आज धनंजय मुंडेंचा जो राजीनामा तुमच्या माध्यमातून आमच्या कानावर आलेला आहे, तो अजून राज्यपालांकडे पोहोचलाय का? तो स्वीकार केलेला आहे का?
मुख्यमंत्र्यांना तेव्हा
तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा कुठचाही मंत्री राजीनामा देतो किंवा कुठच्याही मंत्री राजीनामा देतात, त्यांचं राजीनाम्याची गोष्ट पहिली सदनमध्ये झाली पाहिजे, ते न होता बाहेर झालं. ठीक आहे, आम्ही हक्कभंग मांडू, तो स्वीकार केला जाईल नाही केला जाईल. आजचा स्थगन प्रस्ताव देखील छत्रपती शिवरायांवर जो अपमान झालेला आहे, त्यांचा अपमान झाला त्याच्या विरोधात होता, पण कुठेतरी हंगामा करायचा आणि भाजपनी आम्हाला बोलूच द्यायचं नाही असं ठरवलेलं आहे.
वै- वैद्यकीय कारणामुळे मी राजीनामा देत आहे असं धनंजय मुंडेंनी ट्विट करून सांगितलं.
बघा, कुठचंही कारण असेल, मी चौकशी खोलावर जाणार नाही, कारण चौकशीचे सगळे कागदपत्र हे मुख्यमंत्र्यांकडे असतात, पोलिसांकडे असतात. पण जे आज फोटो बाहेर आलेत त्याचा आणि राजीनामाचा योगायोग ठरतोय का? निव्वळ योगायोग नाही ना. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आज जे फोटो मीडियाच्या माध्यमातून बाहेर आलेले आहेत, हेच फोटो मुख्यमंत्र्यांच्या हाती दुसऱ्या दिवशी आले असतील किंवा त्याच दिवशी आले असतील. मुख्यमंत्र्यांचीही जबाबदारी होती. आज ते परिवार काय विचार करत असेल, त्यांची मुलं असतील, आई वडील असतील, भावंड असतील, काय विचार करत असेल, हे सगळं टीव्हीवर बघायला मिळतंय. मग मुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलपणा दाखवून का नाही कारवाई त्यावेळी केली? खरं तर माझी मागणी परत परत हीच राहील की ते ज्या फोटोमध्ये आहेत त्यांना भर चौकात फाशी ही दिली पाहिजे.
आदित्यजी, वाल्मिक कराड यांचा राईट हँड असलेला अ, सौरभ कराड आता सातपुडा बंगल्यावर धनंजय मुंडे यांच्या सोबत भेटीला आहे. अजूनही धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्या माणसांची भेट घेत.
आणि काल मुख्यमंत्र्यांनी लपत जाऊन सगळ्यांची भेट घेतलेली आहे, आपल्याला माहिती आहे, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली काल संध्याकाळची गोष्ट आहे. मग हे सगळं जे चाललंय, जर मंत्री महोदयच हे सगळे एकामेकांमध्ये मंत्रिमंडळ असं एकामेकांचे हात पकडून असेल तर मग ह्या राज्यात आम्ही न्याय, कायदा सुव्यवस्थेची अपेक्षा करायची का? जसं संतोष देशमुखचा विषय तसं सूर्यवंशीचा देखील विषय परभणीतला, तिथे देखील लोक आक्रोश करत आहेत, पण काही कुठे आम्हाला सांगितलं जात नाही.
आदित्य, जसं जसं अबू आझमींच्या संदर्भात तुम्ही आता बोललात, परंतु हेच अबू आझमी काही महिन्यांपर्यंत तुमच्या बरोबर होते.
एक मिनिट त्यांचं
आज तुम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी,
बघा, म्हणून आमची भूमिका स्पष्ट आणि अशीच भूमिका मुख्यमंत्र्यांची असली पाहिजे. कोण सोबत असेल किंवा नसेल, कोणी चुकला तर त्याच्यावर दयामाया क्षमा नाही, कारवाई झालीच पाहिजे.
धनंजय मुंडेची पाठराखण मुख्यमंत्री का करतायत?
मला वाटतं एकंदरच पाच वर्ष अशीच काढायची ठरवलेलं आहे. आता बघा ना तुम्ही, मिंदेंचे एक एक घोटाळे बाहेर येतात. एसटी बसचा घोटाळा आला, कारवाई झाली आहे. एमएमआरडीचा घोटाळा आला, कारवाई झाली आहे. फ्रान्सच्या देशाच्या देशदूतांनी पत्र लिहिलंय, कारवाई झाली आहे.
आदित्यजी, धनंजय मुंडेची पाठराखण मुख्यमंत्री का करतात, याच्या मागचं काय?
हे आता तुम्ही त्यांना आणि दादांना विचारा कोण कोणाच्या बाजूनी आहे.
काय कारवाई केली पाहिजे तुम्ही म्हणताय? सोलापूरकर असेल, कोरटकर असेल किंवा अबू आझमी.
मी तर हेच सांगतोय, सोलापूरकर किंवा कोरटकर असतील किंवा अबू आझमी असेल, अशी कारवाई झाली पाहिजे की कोणाची हिंमत नाही होता कामा महाराजांचा इथे अपमान करण्याची आणि कुठच्याही महापुरुषांचा.
महाराज म्हणा, संभाजी महाराज आता थोड्या वेळापूर्वी येऊन गेले, त्यांचं असं म्हणणं आहे की अबू आझमींना महाराष्ट्रातच ठेवता कामा नये.
नक्कीच, आणि माझी तर मागणी हीच राहील की त्यांनी ही पण मागणी करावी की कोरटकर आणि सोलापूरकर वर पण कारवाई झाली पाहिजे, कोश्यारींवर पण कारवाई झाली पाहिजे, कारण छत्रपती शिवरायांचा अपमान हा सगळ्यात मोठा इथे अपराध असायला पाहिजे.